याचा अर्थ असा होत नाही की विस्तार होणार नाही परंतु लोकसभा हे टार्गेट ठेवा असं कदाचित त्यांचं सांगणं असावं मराठा आरक्षण असो धनगर आरक्षण असो ओबीचं ओबीसीचं आरक्षण असो यावर सरकार पॉझिटिव्ह असल्यामुळं चांगला त्यातून तोडगा निघेल अशी अपेक्षा संजय राऊत कधी काय बोलेल याचा नेम नाहीये त्याला आणखी त्याचा दूरदृष्टी त्याला आणखी त्याला मिळालेलं नाही त्याला फक्त पेट्रोल होत हा हे त्याचा धंदा आहे कारण की तीन पक्षाचं सरकार आहे अशा वेळेला आपसातल्या कोणत्याही नेत्यावर टीका करून एक संकेत असतं आणि संकेत हे प्रत्येक आमदारांनी पाळले पाहिजेत येणारी लोकसभा ही भाजप पक्षासाठी अत्यंत महत्वाची आहे आणि त्या पूर्वतयारीसाठी पूर्ण ताकदीनिशी भाजप लागलेला आहे त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना एक सूचना म्हणून त्यांनी दिलेली की लोकसभेच्या तयारीला लागेल त्याच्या सहा महिन्यानंतर विधानसभा आहे याचा अर्थ असा होत नाही की विस्तार होणार नाही परंतु लोकसभा हे टार्गेट ठेवा असं कदाचित त्यांचं सांगणं असावं म्हणून तुम्ही विस्तार होईल की नाही होईल याबद्दल सी एम सीएम सी एम सांगतील जरूर परंतु लोकसभा हे आमचं टार्गेट आहे पण शिवसेनेच्या नेत्यांना सगळ्यांना थोडक्यात मंत्रिमंडळाचा आणखी एक विस्तार होईल अशी अपेक्षा आहे विस्तार करावा लागेल परंतु केव्हा करायचा याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील मुख्यमंत्र्यांच्या समोर आधी मराठा आरक्षण आणि आता नवीन धनगर आरक्षण अशा दोन्ही गोष्टी आणि वर्ष दीड वर्ष झालं आणि या टप्प्यात या सगळ्या गोष्टी करायला लागतात काय नेमकं आजच्या बैठकीत संदर्भात तुम्ही देखील मुख्यमंत्री या सरकारमध्ये मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह असल्यामुळे प्रत्येक समाजाचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा त्यांना सगळ्यांना असं वाटतं की साहेब आमच्यासाठी काही करतील म्हणून प्रत्येकाच्या मागण्या या शिंदेसाहेबासमोर येत आहेत आणि तेही त्याला पॉझिटिव्ह घेत आहेत आता जर तुम्ही पाहत असाल तर धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन प्रदीर्घ अशी बैठक चालू आहे मला वाटतं या सगळ्या बैठकीतून मग मराठा आरक्षण असो धनगर आरक्षण असो ओबीचंच ओबीसीचं आरक्षण असो यावर सरकार हे पॉझिटिव्ह असल्यामुळं चांगला त्यातून थोडक्या निघाल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदींचे तुम्ही सुद्धा समर्थक आहात नरेंद्र मोदी तुम्ही उभे राहिला त्याचं सरकार आता पण संजय राऊतांनी सुद्धा आज या सगळ्याचं टीका केली ते म्हणजे तुम्ही जो सायंटिफिक नेचर असायला पाहिजे होतं किंवा शास्त्रीय दृष्ट्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या तसं झालं नाही कोविड काळात पंतप्रधानांनी सांगितलं की आपण टाळ्या वाजायला पाहिजे संजय राऊत कधी काय बोलेल याचा नेम नाहीये त्याला आणखी त्याचा दूरदृष्टी त्याला आणखी त्याला मिळालेलं नाही त्याला फक्त पेट्रोल ओतणं हा हा त्याचा धंदा आहे आग कशी लावायची हे संजय राऊतकडून शिकायचं म्हणून त्यांनी ना त्याच्या पक्षाला जागेवर ठेवलं पक्षही फोडला राष्ट्रवादी फोडली आणि मला वाटतं अशा लोकांच्या स्टेटमेंटकडे लक्ष देण्यात काय अर्थ नाही गोपीचंद पटाळकर ज्या पद्धतीने धनगर आरक्षणासाठी भांडतायत एकीकडे अजित पवारांवर टीका करतायत भाजपमधूनही त्यांना दिला जा की त्यांची समजूत काढली जाईल अडचणी तर ठरताय कुठेतरी महायुतीसाठी त्यांची विधानं नाही कारण की तीन पक्षाचं सरकार आहे अशा वेळेला आपसातल्या कोणत्याही नेत्यावर टीका करून एक संकेत असतात आणि संकेत हे प्रत्येक आमदारांनी पाळले पाहिजेत